नमस्कार, आज आपण गव्हापासून कुरडया बनवतोय. त्यासाठी काय करायचंय, चांगल्या प्रतीचे गहू तीन दिवस पाण्यामध्ये छान भिजवून घ्यायचेत. भिजवून घेतलेले गहू मिक्सरमधून अशा प्रकारे वाटून घ्यायचेत. वाटलेल्या मिश्रणामध्ये भरपूर असं पाणी घालून हे याचा चोथा जो आहे तो पिळून घ्यायचा आहे आणि राहिलेलं मिश्रण जे आहे ते अशा प्रकारे वस्त्रगाळ करून दोन दिवस हा चीक मुरण्यासाठी ठेवायचा आहे. दोन दिवसानंतर याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी होतं ते सर्व अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला मस्त असा पांढरा शुभ्र चीक जो आहे तो कुरडयासाठी मिळतो. तर आपल्या आवश्यकतेनुसार हा चीक एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे आणि त्याच भांड्याने आपल्याला कुरडया बनवण्यासाठी पाणी ठेवायचं आहे. तर हे पाणी गॅसवरती आता मी उकळी येण्यासाठी ठेवलेलं आहे. तत्पूर्वी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाण्याला छान उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. हे पाणी खाली उतरून घ्यायचं आहे आणि एका हाताने चमच्याने किंवा लाटण्याने हा चीक अशा प्रकारे हाटत जायचा आहे आणि दुसऱ्या हाताने जो आपला मोजून ठेवलेला चीक होता तो या गरम पाण्यामध्ये घालत जायचा आहे. तर अशा प्रकारे मस्त आपला चीक जो आहे तो व्यवस्थित हाटून घ्यायचा आहे. तर हाटल्यानंतर हा चीक जो आहे तो आपल्याला एक दहा मिनिट लो फ्लेमवरती आणखीन गॅसवरती शिजण्यासाठी झाकण ठेवून ठेवून द्यायचा आहे आणि दोन वेळेला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर या चिकाच्या आपल्याला मस्त अशा कुरडया घालून घ्यायच्या आहेत. मी इथं कुरडया प्लास्टिक पेपरवर घातलेल्या आहेत, त्यामुळे दिसत नाहीये, तर असं समजू नका की टेरेसवरच घातल्यात म्हणून. तर मस्त अशा कुरडया याच्या घालून घ्यायच्यात. दोन ते तीन दिवस या कुरडया छान कडक वाळवून घ्यायच्यात, म्हणजे आपल्या एक ते दोन वर्ष कुरडया मस्त अशा टिकतात. कुरडया वाळून झाल्याच्या नंतर मस्त फ्राय करायच्यात आणि खायच्यात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून जा.